तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ.
कर्जत तालुक्यात जागेला आलेल्या सोन्याच्या भावामुळे खरेदीदारांची चांगलीच फसवणूक होताना दिसत आहे. त्यातच तालुक्यातील माणगावतर्फे वरेडी या आंबिवली गावाजवळ येत असलेली दहा एकर शेतजमीन येथील विक्रेत्यानं बोगस मालक समोर आणून त्याचे खोटे पॅन कार्ड आणि आधार कार्ड तयार करून ही तिराहित व्यक्तीला विकण्याचा प्रयत्न केला. दरम्यान खरेदीदारासोबत साठे करार करून त्याच्याकडून तब्बल एक कोटी रुपये उकळल्याचं समोर आलं. या गैरव्यवहार प्रकरणी नेरळ पोलीस ठाण्यात मूळ जागे मालकाचे तक्रार दाखल करताच नेरळ पोलिसांनी दोन जणांना ताब्यात घेतलंय.
मौजे माणगाव तर्फे वरेडी या ग्रामपंचायत हद्दीतील जागा सर्वे नंबर सत्तर, जुना सर्वे नंबर पंच्याऐंशी, त्याचप्रमाणे नवीन सर्वे नंबर एकाहत्तर, जुना सर्वे नंबर शहाऐंशी, तर नवीन सर्वे नंबर बहात्तर, जुना सर्वे नंबर अठ्ठ्याहत्तर, तसंच नवीन सर्वे नंबर अठ्ठ्याहत्तर, जुना सर्वे नंबर त्र्याण्णव अशी दहा एकर जागा आहे. ही जागा ठाणे मुंब्रा येथील राहणारे अल्ताफ अहमद सफात अहमद शेख यांच्या नावावर आहे. दरम्यान या जागेचा मूळ मालकाच्या नावानं बोगस आधार कार्ड आणि पॅन कार्ड तयार करून अल्ताफ अहमद सफाद अहमद शेख या नावाचा बोगस मालक म्हणून मुंबई येथील साकीनाका येथे राहणाऱ्या व्यक्तीस कर्जत चिंचवली येथील राहणारे सेहेचाळीस वर्षीय संजय शिवाजी रसाळ यांनी समोर आणून ही जागा अजय आयकॉन प्रायव्हेट लिमिटेड तर्फे संचालक अमर नामदेव शिंदे यांच्यासोबत साठेखत करून विकण्याचा प्रयत्न केला. या जागेचा व्यवहार चार कोटी रुपये ठरल्याचं समोर आलं. यासाठी प्रथम बायाना रक्कम म्हणून संजय रसाळ आणि तयार करण्यात आलेला बोगस जमीन मालक अल्ताफ अहमद सफात अहमद शेख यांनी संगनमत करून अजय आयकॉन प्रायव्हेट लिमिटेडचे शिंदे यांच्याकडून एक कोटी रुपये व्यवहाराचे आगाऊ घेतले, तर उर्वरित व्यवहार हा पूर्ण झाल्यानंतर होणार होता. दरम्यान जागेचे मुंब्रा येथील मूळ मालक अल्ताफ अहमद सफात अहमद शेख यांना आपली जागा विकण्यात आल्याचं समजताच याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेत सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तक्रार दाखल करण्यात आली होती. नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी याबाबत आरोपींविरोधात गुन्हा रजिस्टर्ड नंबर दोनशे बावन्न दोन हजार चोवीस भारतीय दंड संहिता दोन हजार तेवीसचे कलमनुसार विविध कलमांतर्गत फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता.
त्यानुसार नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी लागलीच आपल्या सहकारी यांच्यासोबत चिंचवली येथील राहणारा संजय शिवाजी रसाळ यांना ताब्यात घेतलं असून मुंबई येथील बोगस मालक म्हणून समोर आलेले अल्ताफ अहमद सफात अहमद शेख यांना साकीनाका येथून ताब्यात घेण्यात आलं होतं. पोलीस तपासात बोगस जागा मालक बनलेल्या आरोपीचं नाव हे लक्ष्मीनारायण वैजनाथ विश्वकर्मा असं समोर आलं असून तो मूळचा युपी राज्यातील असल्याचं सांगण्यात आलंय. या व्यवहारात अन्य काही साथीदारांचा सहभाग असल्याचा संशय नेरळ पोलिसांना असून लवकरच यामध्ये आणखी एकास अटक करण्यात येणार आहे. दरम्यान या दोन आरोपींना सुरुवातीला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. यानंतर या दोघांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. तर अधिक तपास नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे हे करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.